रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर विजया वाड यांची एक दीर्घकथा, गुळाचे घारगे. सुबगा, माझा पेरूचा पापा कुठे आहे? सुधाकर उंच आवाजात आपल्या बायकोला हकारता झाला तेव्हा राधाबाईंच्या काळजात कळ उठली. काल परवापर्यंत याचं ध्रुपद आई होती. पेरूचा पापा त्या स्वतः म्हणायच्या. पेरूचा पापा म्हणजे पेन, रुमाल, चावी, पास, पाकीट. आई, माझा पेरूचा पापा दे. आई, मी जातो. आई, मला यायला उशीर होईल. आई, तू जेवून घे हं. सारखं आई आई. आता गळूनच गेलं सगळं तोंडातून. कसं पाऱ्यासारखं निसटलं. बेडरूममध्ये सुनेने आवाज दिला, अरे मी साडी नेसते रे सुधा. अगं थांब थांब, साडी माझ्या चॉईसची नेस बरं. तो झरकन त्यांच्या बेडरूमकडे पळाला. राधा थोडी बाजूला उभी होती म्हणून बरं, नाहीतर पडलीच असती या झपाट्यात. राधाबाई बेडरूमकडे बघत राहिल्या. केशवराव चष्म्यातून बघत राहिले आणि म्हणाले, अगं नवीन आहे अजून राधा, जरा समजून घे. का आमचं का लग्न नव्हतं कधी नवीन? तुम्हाला होती का अशी हौस? बायको साडी नेसली की पोतेरं. कशा कशाचं तुम्हाला कौतुक नव्हतं, कधीच नव्हतं. मोठा कैवार घेताय आता आपल्या सुनेचा. अगं राधा, ऐकून घे जरा. काही बोलू नका माझ्याशी. ती तटकन केशवरावांना तोडत म्हणाली. आई, मी निघतो ग. सुधाकर गडबडीनं बाहेर येत म्हणाला. टीव्ही समोरच्या टिपॉयपाशी गेला पेरूचा पापा उचलायला. अगं सुबी, टिपॉयवर नाहीये. तो परत आत जाऊ लागला. तसा आडवा हात घालून राधानं त्याला थांबवलं. काय ग आता? अरे माझ्या हातात आहे सगळं तुला हवं आहे ते. तू का उचललंस? का चोरी केली का मी? वाटेल ते काय बोलतेस ग आई? मी असं काही बोललो का तरी? माझी घाई होते म्हणून तुला म्हणालो. वा रे वा, बायकोला साडी काढून द्यायला आत पळालास तो वाघासारखा. 7 मिनिटं आत होतास तेव्हा नाही झाली का तुला घाई? लोकल चुकेल असं नाही वाटलं तेव्हा? अगं राधा, काय बोलतेस? केशवराव मध्ये पडले. अरे वा, तुम्हाला देवानं तोंड दिलं ते काय फक्त बायकोचे वाभाडे काढायलाच का? अगं बाबा योग्य तेच बोलले आहेत. तू उगाच का रागराग करतेस, रागा करतेस? नको ना सुंदर सकाळ बिघडवू प्लीज. त्यानं पेरूचा पापा आईच्या हातातून सोडवून घेतला. अगं आई, सुबीची दृष्ट काढून टाक हं. इतकी सुंदर दिसते माझी बायको, कुणाची नजर नको लागायला तिला. तो आपल्या जगात होता. बाबा जातो हं. बाबांकडे वळून त्यानं म्हटलं नि पुन्हा एकदा उंच आवाजात आपल्या बायकोला बाय केलं. दरवाजा बंद झाला नि राधाबाईचं तोंड सुटलं. दृष्ट काढा म्हणे. असं असतं तर करीना कपूर, दीपिका पदुकोण यांच्या मागे मीठमोहऱ्यांची पोतीच घेऊन उभ्या राहिल्या असत्या त्यांच्या सासवा. म्हणे दृष्ट काढा.
अगं, शर्मिला टागोर तुझ्यासारखी काही रिकामटेकडी आहे का? नि दीपिका पदुकोण अजून भोवल्यावर कुठे चढलीये? तिचं ना बर्फीचं फाटलं म्हणे. त्या कटरीना कैफनं लावला मोठा लग्गा. केशवराव मध्येच बोलले. सिने कोशकार केशवराव, मला रिकामटेकडी ठेवण्यात तुमचा मोठा वाटा आहे हं. सिंहाचा वाटा, हत्तीचा वाटा म्हणा हवं तर. दुष्ट लोक, कमालीचे दुष्ट वृत्तीचे लोक आहात तुम्ही. अगं, तरी 48 वर्ष राहिलीस की या घरात, दुष्ट नि रोगट वृत्तीच्या माणसात. केशवराव टोमणा देत म्हणाले. मला माझी सकाळ खरंच खराब करायची नाहीये. मी चांगली BA झाले होते सायकोलॉजी घेऊन, पण काय उपयोग झाला? फक्त आयुष्यभर बायकोलॉजी केली. फुकट गेलं, फुकट गेलं माझं आयुष्य, फुकट गेलं सर्व शिक्षण. शेवटी सगळीकडे पैसाच बोलतो. सुबी पैसा मिळवते ना म्हणून सुबी गोड, मी घरात मरते ना म्हणून मी कडू. राधा फडफडली नि डोळे पदराला टिपत बेडरूममध्ये निघून गेली. तिनं खोलीचा दरवाजा बंद करून घेतला. तिला ना केशवरावांचं तोंड बघायचं होतं ना आपल्या सुनेचं. दृष्ट तर तिला मुळीच काढायची नव्हती. बाबा, बघा कशी दिसते मी. सुनेच्या आवाजानं केशवराव भानावर आले. तिच्याकडे पाहत राहिले. अगं, किती छान दिसते आमची बबी, ते काळजापासून कौतुकानं म्हणाले. मग त्यांना सुधाकरच्या बोलण्याची आठवण झाली. आई, तिची दृष्ट काढ असं तो म्हणाला होता. थांब सुने. बंद दाराकडे दुर्लक्ष करीत ते तुरुतुरू आत गेले. मीठ मोहऱ्या मिसळणाच्या डब्यातून घेऊन आले. कढई मंद आचेवर तापत ठेवून आले. काय गो, पुरुषानं दृष्ट काढली तर चालते ना? मला काय ठाऊक, पण मला चालेल हं बाबा, लवकर काढा मात्र. साडी सावरत ऑफिसला निघाले. पाय अडकून नको पडायला. हो हो, दृष्ट कुणाची? आल्या गेल्याची, शंभू तेल्याची, मित्राची, शत्रूची, सर्व इडापिडा टळो. आमच्या सुबीला कुणाची दृष्ट न लागो. मीठ मोहऱ्या हाती घेऊन ते राधासारखं बडबडले. तापत्या कढईत मीठ मोहऱ्या टाकून जाळून तिच्या कपाळी तीट लावली. सुद्धा रागावला असता बरं, दृष्ट न काढली असती तर. बरं जा आता, रिक्षाने जा स्टेशनपर्यंत, आणि हे घे सुट्टे 15 रुपये. सुभगा पटकन बाबांच्या पाया पडली. तिचे डोळे पाणावले होते. किती प्रेमळ आहेत हे बाबा. नाहीतर आपली सासू सदा टम्म फुगलेली पुरी. मी नोकरी करते आहे त्याचा त्यांना राग, मी कमावते त्याचा राग, मी तरुण मी सुंदर आहे त्याचा राग, त्यांचा मुलगा माझ्यावर प्रेम करतो त्याचाही राग. नवऱ्यानं लग्न करून घरी आणलेल्या बायकोवर प्रेम नाही करायचं तर मग कुणावर करायचं? आजन्म काय आईवरच प्रेम करायचं? तुम्हाला उतारवयात मूल झालं, हा काय माझा दोष आहे का? तिचं मन आतल्या आत फुनफुनत राहिलं. ती मग प्रयत्नपूर्वक मन साफसूफ करीत गाडीत चढली. केशवराव मात्र अस्वस्थ होते.
अजून राधाने दार उघडले नव्हते. ते नुसते लोटले नव्हते, आतून बंद केले होते. शेवटी त्यांनी मुलास फोन केला मोबाईलवर. अरे सुधाकर, जरा आईला फोन कर बाबा, ती फुगून बसली आत, कोंडून घेतलं आहे स्वतःला. प्लीज मनव तिला. बाबा don't worry, मी ऑफिसात पोहोचतो नि मनवतो तिला. मी सांगितल्याचं बोलू नको हं. नाही हो बाबा. एकदम जळका वास आला तसे ते स्वयंपाकघरात गेले. बापरे, घाण वास, करपलेली कढाई. केशवराव खा आता पुन्हा बोलली. त्यांनी खटकन गॅस बंद केला नि लॅच ओढून शेजारी मालतीबाईकडे गेले. या केशवराव, काय म्हणतायत? मालतीबाई, डोकं थडार दुखतंय हो, चहा टाका मस्त स्ट्रॉंगपैकी. मी पण वाटच बघत होते तुमच्या कंपनीची. आमचा संशयात्मा पुन्हा गजाआड आहे, स्वयंकैद करून घेतलीये. फार विचित्र झालीये राधी हल्ली. अहो सीमाच पार केल्यात, सतत त्या तरुण पोरीशी स्पर्धा करत असते. मी एक सांगू का केशवराव, ऐकाल का? सांगा तर. काही उतारा असेल तिच्या वागण्यावर तर सांगा नक्की. हं, जरा काही दिवस तुम्ही तिच्या कलानं घ्या. सुधाकर आणि सून यांची बाजू तुम्ही घेऊच नका. पती तरी आपली व्यथा समजतो असं तिला वाटू द्या. अहो ती चूक असली तरी सुद्धा घेऊ का बाजू? हो हो, तरीसुद्धा. नव्या सुनेला आपला 30 वर्ष वाढवलेला मुलगा देऊन टाकताना आईला खूप यातना होतात केशवराव. आमची रेवती तर नवऱ्याला काखोटीला मारून अमेरिकेत गेलीच ना, तोही शुंबा गेला, अगं अगं म्हशी म्हणत. मुली शिकतात वाटेल तेवढ्या आणि अशा डोळीजड होतात, नवऱ्याला स्पॉन्सर करतात, आपले मुलगे आपले राहत नाही. हे दुःख दुस्सह असतं केशवराव. तुम्हाला नाही सापडणार बाईची दुखरी नस. केशवराव घरी गेले तेव्हा बाईसाहेबांनी दार उघडलं होतं. आला होता सुद्याचा फोन, त्या म्हणाल्या. काय म्हणून? केशवराव मनातला आनंद लपवीत नि चेहरा कोरा ठेवीत म्हणाले, चूक कळली त्याला स्वतःची, बाईलबुद्धेपणाची. मग आला लाईनीवर. बरं, हे बाकी उत्तम झालं हं राधाबाई. अहो आई ती आईच असते. मीही तेच म्हटलं आणि त्याला म्हणाले, जगात कुणापेक्षाही अधिक जवळचं आपलं नातं आहे. 9 महिने जगापेक्षा अधिक तू माझ्याजवळ आहेस. किती छान सांगितलंस ग राधा तू, केशवराव म्हणाले. आणखीही त्याला सुनावलं. काय सुनावलंस तू? म्हणाले की बायकोला साडी, बायकोला नेकलेस, बायकोला पर्स असं एकटीला आणणं बरं दिसतं का? अरे घरात आई पण आहे, अजून हिंडतो फिरतो आम्ही. ती काही घरात अंथरुणाला नाही खिळलेली, तिलाही आवडतात या वस्तू. मग काय बोलला तो? एक थेटच सांगून टाकलं, घरात प्रेझेंट आणताना नेहमी 2 आणीत जा, एक आईला आणि एक बायकोला. अरे बापरे, एवढं थेट बोललीस तू. भीती की काय मी? आई म्हणजे साईड ट्रॅकला पडलेलं पोतं थोडीच आहे, तिला मन आहे ना.
You are right Radha, अगदी बरोबर बोललीस तू. आता मला फ्रेश वाटतंय. राधा असं म्हणाली तेव्हा केशवरावांनी सुटकेचा निश्वास सोडला. You R great हं राधा. त्यांनी शाबासकी देऊन टाकली. तसा तिचा चेहरा अजून खुलला, अजून फुलला आणि ती खुश झाली. किती सुंदर दिसत होतीस ग आज तू, सुधाकर सुभगाला जवळ घेत म्हणाला. त्यानं तिच्या गळ्यात हात टाकले. आज येता येता आईकडे पण जाऊन आले हं. तिनं माझी दृष्ट काढून टाकली, सुभगा म्हणाली. आणि माझ्या आईनं नाही काढली का? अरे बाबांनी काढली. त्या सकाळी किती रुसल्या होत्या ना. सुभगाने टर्न the page या नीतीनं त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि आपला विषय बदलला. तो शांत झोपून गेला. ती मात्र जागीच होती. सकाळची कुरबुर आपल्या आईच्या कानी घातल्याशिवाय तिला कुठलं चैन पडायला. ती आपल्या आईकडे गेलीच. अग्गोबाई, भरजरी साडी नेसून गेली का ऑफिसात माझी बबी? आईनं कौतुकाचे उद्गार काढले. थांब, हातपाय धू, मी गोड करते तुझं तोंड. बस कोचावर, मी तुझी दृष्ट काढून टाकते. आईची धांदल उडाली. पण त्या तिच्या साऱ्या लगबगीत भरून वाहणारं प्रेम होतं, जे तिच्या सासूजवळ औषधालाही नव्हतं. माझी सासू म्हणजे नुसता कुचका कांदा आहे का आई? ती मनातलं बोलून मोकळी झाली. अगं मध्ये माझ्या नवऱ्यानं ठष्ट नाटकाची तिकीटं आणली दोन, तर इतका रागा केला की सुधानं ती तिकीटं फाडून टाकली. म्हणते कशी, हे काय दोनच तिकीटं, आईबाप मेले का काय तुझे, की ते टोचतात तुझ्या नजरेला? अरे नाट्यगृहात अन्य प्रेक्षक तुझ्या शेजारी बसणारच ना, मग तिथे आईबाप बसले तर तुझा काय जीव जळतो? यावर सुभगाची आई बोलली, ती तशीच आहे ग, कुचकी जळकी. अगं आपण मर्सडीज घेतली तेव्हा तर तिची जळून राखुंडी झाली होती भगिनी समाजात. तू त्या सुधाशी फेसबुकवर मैत्री केली नसतीस तर आपल्या तोलामोलाचं नसलेलं स्थळ मी तुला निवडूच दिलं नसतं. बरे अगं, साधा कूक पण नाही त्यांच्या घरात. शी. आई खरंच ग, जळूकर सासू म्हणजे असह्य आहे अगदी. पण सुधा खूप चांगला आहे आई, खूप प्रेम करतो तो माझ्यावर, जपतो मला, माझ्या भावनांना. नशीबच म्हणायचं. पण एक सांगते, त्या जळकुट्या सासूपासून 10 हात दूर राहायचं, तिची नजर लागेल तुला. किती वाळली माझी बबी. सेपरेट राहा नाही तर सरळ. चांगला धडा शिकेल राधा. नावापुरती राधा मी माझ्या लेकीच्या सुखात बाधा. अगं मी लाख राहायला मागेन ग वेगळं, पण सुद्धा आला पाहिजे ना. त्याचं म्हणजे कसं, आईबाप हे दैवत माझे असता माझ्या घरी, कशाला जाऊ मी वायल्या घरी, अशी अवस्था आहे. खरंच आई, फेसबुकवर चॅट करताना नुसता प्रेमाला उपयोगाचा नाही हं, घरगुती प्रश्नही विचारले पाहिजेत. आईबापांबद्दल कट्टर प्रेम असलेले नवरे दुःखाचे उगमस्थान बनतात बघ संसारात. मी खूप अनुभवते ना.
माझी बाय ती, माझी बाय. थांब, त्या राधाबादाला अशी पिसाळून सोडते की तीच तुला सांगेल राहा वेगळी म्हणून. आणि आम्ही दोघं समर्थ आहोत की तुला वेगळा फ्लॅट घेऊन द्यायला. अगदी आपल्या हाय सोसायटीत. वरच्या मजल्यावरचे चिंचाळकर आहे ना, ते अमेरिकेला जातायत. येतेस का बोल. आई. ती एकदम गहिवरली. आईच्या गळ्यात पडली. थोडं दमानं घे, तिनं आईला समजावलं. पण आता सुबी थोडी सैलावली होती. आईच्या प्रेमानं शांतवली होती आणि सुखावलीही होती. घरी गेली तर घर वाट बघत होतं, म्हणजे सुधाकर वाट बघत होता. सदानकदा आईकडे गेल्याशिवाय करमत नाही. या घराचा लळा लागणार तरी कसा? त्यासाठी घरात पाय टिकायला हवा नाहीचा. सासूचे उद्गार तिच्या मनाला लागले. जसा सुधा तुमचा एकुलता एक, तशी माझ्या आईबाबांना मीही एकुलती एक आहे. त्यांच्याबद्दल मला प्रेम वाटणारच. तुमच्या बोलण्यानं कमी होईल ही आशा सोडा. त्यात मला कुणाचीही परवानगी घ्यायची गरज वाटत नाही. बोलता बोलता तिचा आवाज चिरकला आणि डोळे पाणावले. सुधाकरच्या हृदयाचं पाणी पाणी झालं. मी काही कुणाला बंदी घातलेली नाही. लगेच नको रडून दाखवायला. राधाबाई पाय आपटत स्वयंपाकघरात गेल्या. सुभगा साडी बदलायला आतल्या खोलीत गेली. सुधा मागोमाग आला. आज ऑफिसात कौतुक झालं ना आमच्या सुबीचं? हो, खूप कौतुक झालं, ती सरळपणे म्हणाली. वडाचं तेल वांग्यावर काढण्याचा तिचा स्वभाव नव्हता, निदान सुधासाठी तरी. तू आईचा राग नको करूस ग. नाही रे, मी काही दुष्ट बाई नाही. मग काढून टाकशील ना मनातून? हे बघ, काढलं. तिनं एव्हाना गाऊन घातला होता. आपल्या भुजा उंचावत तिने त्याच्या गळ्यात हात टाकले. सुधाला मिठीत घेऊन ती म्हणाली, तेरे लिए कुछ भी सहन करूंगी. माझं पण अगदी तसंच आहे. तो एकदम रिलॅक्स झाला. ये. त्या आमंत्रणात सुधाला साध होती. सुधाकरची कर मिठी घट्ट झाली. तो तिला म्हणाला, माझ्या राणी, अशीच निर्मळ राहा. दार उघडंच होतं. केशवराव दाराशी आले. प्रेमरंगी रंगलेली तरुण जोडी पाहून सुखावले. मी पटकन दरवाजाच्या पलीकडे गेले. जेवण तयार आहे, ते उंच आवाजात दरवाजाबाहेरूनच म्हणाले. सुधा, जेवायला चला. दोघे बाहेर आली. आता वातावरण निवळलं होतं. राधानं रांधलं होतं. स्वयंपाक छान झालाय हं आई, सुधाकर म्हणाला. तुझ्या हातची आमटी पंचतारांकित हॉटेलपेक्षा सुंदर लागते बघ. राधा पुन्हा खुलली. खरंच छान झाली हं आमटी. सुभगानं आपल्याकडून स्नेहाचा हात पुढे केला. Thank you. राधाचं ते thank you परत एकदा अलबेल वातावरणाचा ठप्पा होता असं केशवरावांना वाटलं आणि ते म्हणाले, सुभगा, आजचा साडी दिवस तू गाजवला असणार यात शंकाच नाही बघ. हो बाबा, मला आमच्या सिनियर मोस्ट ऑफिसर तांबडेबाई यांनी एक शोभेचं ब्रेसलेट दिलं. बघा ना, सुंदर आहे ना आई? आवडलं का तुम्हाला पण?
ठीक आहे. आईनं हुंकार भरला. तसा सुधाकर म्हणाला, म्हणजे डोहाळे जेवण सुकन्याचं नि भेटवस्तू मात्र सुभगाला. अजबच न्याय म्हणायचा तुमच्या ऑफिसचा. अरे तिला मस्त साडी दिली रे आम्ही. पण तांबडेबाई म्हणाल्या, सुभा आज फार छान साजरी दिसते, तिला हे प्रेझेंट माझ्याकडून. असं म्हणून आपल्या हातातलं ब्रेसलेट त्यांनी मला घातलं. खोटं आहे ना? सासूबाईंनी विचारलं. खोटं आहे, पण कल्चरचं आहे. पण ते खोटं असलं तरी त्यामागची कौतुकाची भावना अगदी खरी आहे. ती सासूची बोलती बंद करत म्हणाली. यावर कोणी काही बोलणं वाढवलं नाहीच मुळी. जेवणं सुखाने पार पडली. आज मी सगळं मागचं आवरणार बरं का राधाबाई. केशवराव म्हणाले. राधाचा जीव थोडा सुखावला. झाकपाक सगळं नीट करेन, काळजी करू नका. झोपा बाईसाहेब. राधा आता हसली. नवी जोडी घाईनं खोलीत गेली.